हा, इकडे लक्ष द्या. आता आपला स्वाध्याय दोन पॉईंट दोन चाललाय. हा, तर प्रश्न काय आहे बघा, दोन संख्यांची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशे ने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? हा, तर आपण सुरुवातीला काय करू, आपल्याला संख्या माहित आहेत का? लहान बी माहित नाहीत आणि मोठी माहित नाहीत. जर समजा आपण मोठी संख्या मोठी संख्या एक्स मानली, काय मानली? एक्स मानली, तर लहान संख्या तर लहान संख्या काय होईल? एक्स पेक्षा एवढं कमी होईल, म्हणजे एक्स वजा चौदा हजार चारशे होईल. बरोबर आहे का नाही? आहे का नाही बरोबर? एक्स वजा चौदा हजार चारशे होईल. ही झाली लहान संख्या, ही झाली मोठी संख्या. समजलं का? हा, आता काय सांगितलंय आपल्याला, दोन संख्यांची बेरीज इतकी आहे एक लाख पंचवीस हजार सहाशे. करा मग दोन्हीची बेरीज काय आहे? एक संख्या एक्स अधिक दुसरी काय आहे एक्स वजा चौदाशे चाळीस, चौदाशे चौदा हजार चारशे. आणि दोन्ही संख्येची बेरीज किती आहे रे? किती आहे?
एक लाख पंचवीस हजार सहाशे.
सहाशे आहे. हा, तर आता आपल्याला हे सोडून घ्यायचे. बघा, आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची. काय करायची? एक्स ची किंमत काढायची. हे वजा आहेत, पलीकडे गेल्यावर काय होईल? अधिक होईल, आहे का नाही? म्हणजे इकडे काय राहतात? एक्स अधिक एक्स बरोबर एक लाख पंचवीस हजार सहाशे आणि अधिक मध्ये किती आले?
चौदा हजार चारशे चारशे
चौदा हजार चारशे. हा, यांची बेरीज करू आता आपण. बघा, शून्य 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 चार सहा आणि चार हातचा आला, पाच आणि चार नऊ एक हातचा आला, दोन आणि दोन दोन आणि दोन चार आणि एकला एक.
दहा एक नऊ दहा चार चार.
तर इकडे बघा, एक्स अधिक एक्स बरोबर एवढं झाले. एक्स अधिक एक्स बरोबर एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष एक लाख चाळीस हजार.
सर उतरती आहे.
नाही ना, एक्स अधिक एक्स, आता एक्स ची किंमत काढायची आपल्याला, बरोबर आहे? म्हणजेच काय, एक्स आणि एक्स किती एक्स झाले? दोन एक्स झाले. म्हणजे इकडं हे दोन एक्स बरोबर एक लाख चाळीस हजार. हा, आता एक्स ची किंमत काढायची. दोन इकडे कशात आहेत? कोणतं चिन्ह आहे दोन मध्ये? दोन आणि एक्स मध्ये कोणतं चिन्ह आहे?
गुणाकार गुणाकार नाही की कोणताच नाही.
अरे कोणतंच नाही की, कोणतं आहे चिन्ह? आणि कोणतंच नसल्या कोणतं असतंय?
गुणाकार
गुणाकाराचं. मग इकडे गुणाकार आहेत, पलीकडे गेल्यावर काय होईल?
भागाकार.
भागाकारात. म्हणजेच एक्स बरोबर एक लाख चाळीस हजार भागिले दोन, बे एक बे, बे साती
चौदा.
एक दोन तीन चार. म्हणजे एक्स बरोबर किती आले? एक्स बरोबर किती आले?
आ सत्तर हजार आले. एक्स कोणती संख्या आहे? मोठी का लहान?
मोठी.
मोठी. एक्स बरोबर सत्तर आहे, तर लहान संख्या करायची आपल्याला, दोन्हीपैकी लहान संख्या म्हणजे मोठ्या संख्येतून आपल्याला हे वजा करावं लागतात, म्हणजे एक्स वजा चौदा, बरोबर? मग करा सत्तर हजार वजा चौदा हजार चारशे. हा बघा, शून्यातून शून्य गेला, शून्यातून शून्य गेला.
झिरो. झिरो.
आता शून्यातून चार जात नाहीत, इथं झाले दहा, इथं झाले नऊ, इथं झाले सहा. दहातून चार गेले सहा, नवातून चार गेले
पाच. पाच.
पाच, आणि सहातून एक गेला पाच.
पाच. सहा. सहा सर.
अ सहातून एक गेला पाच, म्हणजे आपलं उत्तर काय आलं मग?
सहा. सात गेला. पाच.
पंचावन्न हजार
सहाशे.
सहाशे. कोणा कोणाचं बरोबर आलं रे? हा ओके, घ्या लिहून. हा एक लक्ष द्या रे. आता प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा मध्ये काय सांगतोय बघा. कंसामध्ये स्टार भागिले त्रिकोण कंस बंद वजा चौकोन बरोबर एका वर्तुळामध्ये दुसरे वर्तुळ. हा आणि तर काय सांगितले आपल्याला, या दोन वर्तुळामधची किंमत काढा. आणि इथं बघा किंमत काय दिली, स्टारची किंमत दिली अठरा, ट्रायंगलची दिली दोन आणि स्क्वेअरची दिली चार. म्हणजेच स्टारची किती आहे अठरा, त्रिकोणाची दोन आणि चौकोनाची चार आहे.
चार.
आणि आपल्याला काढायला सांगितलंय डबल वर्तुळ, वर्तुळात जे वर्तुळ आहे ना त्याची किंमत काढायची. आता सुरुवातीला या समीकरणामध्ये आपण ह्या किमती टाकून घेऊ. बघा आता कंसामध्ये स्टारची किंमत किती आहे रे, नंतर त्रिकोणाची किती आहे,
दोन. दोन.
नंतर चौकोनाची किती आहे चार, आणि बरोबर आपल्याला वर्तुळामध्ये वर्तुळ याची किंमत काढायची, बरोबर आहे.
चार.
हे सोडवून घेऊ. बघा आता अठरा भागिले दोन करा, अठरा एका बे एक बे ब्याण्णव, म्हणजे इथं किती येतात नऊ वजा चार बरोबर वर्तुळात वर्तुळ.
अठरा.
आता नऊतून चार गेले किती राहिले पाच राहिले, म्हणजेच याची किंमत काय येईल पाच येईल, हे का नाही?
पाच.
समजलं का? घ्या लिहून. लक्ष द्या. प्रश्न तिसरा कोणता आहे? मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी चार अंकी संख्यांची बेरीज सांगितली आपल्याला. आता मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या घ्यायची असल्या सुरुवातीला नऊच घ्यावं लागतात, नंतर नऊच, नंतर नऊच, नंतर नऊच, एक दोन तीन चार पाच. कोणती झाली मोठ्यात मोठी संख्या? एकक दशक शतक हजार दस हजार, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. ही कोणती संख्या झाली? मोठ्यात मोठी. आता नंतर काय सांगितलंय? मोठ्यात मोठी पण चार अंकी संख्या, म्हणजे हीच घ्यावं लागेल, फक्त अंक कमी करावं लागेल, आहे का नाही?
हा, ही झाली मोठी संख्या, ही झाली मोठ्यात मोठी चार अंकी मोठी संख्या आणि ही झाली पाच अंकी मोठी संख्या. दोन्हीची बेरीज करा. नऊ नऊ हातचा आला, हा, दहा नऊ एकोणीस, एकोणीसला हातचा आला, दहा नऊ एकोणीसला हातचा आला, दहा नऊ एकोणीसला हातचा आला, नऊ एक, म्हणजे उत्तर काय येईल?
अठरा. एकोणीस. एक. दहा.
एकक दशक शतक हजार दस हजार, दहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. हे झाले दोन्हींची बेरीज. असं उत्तर कोणाकोणाचं आलं हातवरी करा. वा मस्त छान. बाकीचे घ्या लिहून. ते सर्वात मोठी तीन अंकी संख्या सर्वात लहान चार अंकी संख्येतून वजा केल्यास येणारे उत्तर. आता लहानात लहान चार अंकी संख्या बनवायची आहे. सुरुवातीला कोणता अंक घ्यावा लागेल? एक घ्यावा लागतात. नंतर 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 किती अंकी झाली? चार अंकी झाली. बरोबर आहे. लहानात लहान झाली. हिच्याहून लहान एखादी आहे का?
सर तीन अंकी की तीन अंकी की
हा, लहानात लहान चार अंकी आहे ना, सर्वात लहान चार अंकी संख्या, आणि याच्यातून वजा करायची आपल्याला सर्वात मोठी तीन अंकी संख्या. आता मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या घ्यायचं म्हणजे सुरुवातीला काय घ्यावं लागल? नंतर नंतर ही झाली तीन अंकी संख्या. आता लक्ष द्या, तोंडीच उत्तर आहे. हजारामधून नऊशे नव्याण्णव वजा केल्यावर काय राहते रे? एकच राहते. बरोबर आहे. हा, पण ते कसं राहते तरी इकडे बघू आता. इकडे बघा, इथं नवातून शून्य जातात का? इथं झाले दहा, याचा एक उष्ण, इकडे बघा, इथं शून्य आहे, इथं शून्य आहे, ये इथं घेतले, इथं झाले दहा, याचा एक वापस दिला, इथं झाले दहा, इथं झाले नऊ, पुन्हा याचा वापस दिला, इथं झाले नऊ, इथं झाले दहा. बघा हा, हे एक शून्य, इथं काहीच राहिला नाही, शून्य राहिला. दहातून नऊ गेला एक, नवातून नऊ, नवातून नऊ, म्हणजे उत्तर काय आलं? एक उत्तर येणार आहे. हातवरी करा. वा, चला बाकीचे घ्या लिहून. पाचवा प्रश्न काय आहे बघा, कंसात एक अधिक दोन वजा तीन कंस बंद प्लस कंसात चार अधिक पाच वजा नऊ कंस बंद प्लस कंसात सहा अधिक सात वजा तेरा कंस बंद प्लस आठ अधिक नऊ वजा सतरा कंस बंद प्लस बारा अधिक तेरा वजा पंचवीस कंस बंद. आणि काय सांगितलंय, याला सरळ रूप दिले तर काय उत्तर येईल, म्हणजे याला आपल्याला सोडवायचं आहे. आता पहिला कंस बघा, एक अधिक दोन, एक अधिक दोन किती होतात रे? आणि तीन वजा तीन किती होईल मग?
शून्य.
पहिला शून्यच होईल. दुसरा बघा, चार आणि पाच नऊ, आणि नवातून नऊ गेला शून्यच. नंतर बघा सहा आणि सात तेरा, आणि तेरातून तेरा गेला शून्यच. नंतर बघा आठ अधिक नऊ आणि सतरातून सतरा गेले शून्यच.
शून्य.
नंतर बघा बारा अधिक तेरा आणि पंचवीस झाले, आणि पंचवीस मधून पंचवीस गेला शून्य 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 अधिक शून्य अधिक शून्य अधिक शून्य बरोबर किती येईल उत्तर?
शून्य. शून्य.
हे उत्तर आलेले हातवरी करा. वा, चला घ्या लिहून, बाकीचे लिहून घ्या रे.
हा, इकडे लक्ष द्या. प्रश्न सातवा, पुढील पैकी कोणत्या संख्येला अठराने भाग जातो? आता सगळ्याला आपण कसोट्या शिकल्यात. अठराची कसोटी काय सांगते? नऊच्या पटीत पाहिजे अंकांची बेरीज आणि ती समसंख्या पाहिजे. हा, चला सुरुवातीला बघू, समसंख्या आहे, अंकांची बेरीज नऊच्या पटीत आहे का बघू. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस. चोवीस नऊच्या पाड्यात आहेत का? नाही. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस होतात. म्हणजे अंकांची बेरीज चोवीस आली, चोवीस नऊच्या पाड्यात नाहीत, कॅन्सल ऑप्शन. हे ऑप्शन डायरेक्ट कॅन्सल करायचा, कारण ही समसंख्या आहे का? नाही, एकक स्थानी पाच आहे का नाही? हा, नंतर बघा समसंख्या आहे, अंकांची बेरीज करा. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चोवीस, सहा पंचवीस तीस. तीस बेरीज अठराच्या पटीत आहे का? आपलं तीस बेरीज नऊच्या पटीत आहे का? नऊच्या नाही. नंतर बघा समसंख्या आहे, करा अंकांची बेरीज. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चोवीस, सहा पंचवीस, सहा सहा छत्तीस. अंकांची बेरीज छत्तीस यायली, छत्तीस नऊच्या पटीत आहे का? आहे. म्हणजे नऊच्या पटीत आहे अंकांची बेरीज, समसंख्या आहे, म्हणजे अठराने भाग जाईल का नाही? मग जाईल. हे उत्तर आलेले हातवरी करा. वा, व्हेरी गुड. चला लिहून घ्या, बाकीचे लिहून घ्या.